Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अभिनव उपक्रमाद्वारे गंगामाईमध्ये मतदान जनजागृती. भारतीय लोकसभेसाठी सार्वत्रिक निवडणुका सध्या देशभर सुरू आहेत. या निवडणुका म्हणजे लोकशाहीचा एक उत्सवच मानला जातो. मतदानाच्या या राष्ट्रीय कार्यामध्ये सर्व मतदारांनी भाग घेऊन मतदान करावे यासाठी शासन स्तरावर अनेक उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्या अंतर्गत इचलकरंजी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी मान्य सौ मोसमी चौगले आणि इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त मान्य श्री ओमप्रकाश दिवटे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी येथे मुलींच्या रचनेद्वारे मतदान करा हे शब्द तयार करण्यात आले. या रचनेचे फोटो व व्हिडिओ सर्व पालकांपर्यंत पोहोचवून अभिनव उपक्रमाद्वारे मतदान जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस. एस. गोंदकर यांनी लोकशाहीमध्ये मतदानाचे महत्त्व विद्यार्थ्यांसमोर विशद केले. विद्यार्थिनींनी जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचवून मतदान करण्याचे संदेश मतदारापर्यंत पोहोचवावा असे आवाहन त्यांनी या प्रसंगी केले. त्याचबरोबर मी या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जरूर मतदान करेन अशा प्रकारचे संकल्पपत्र पालकांकडून भरून घेण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना वाटण्यात आले. इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त यांनी मतदारांना केलेल्या आव्हानाला प्रति विद्यार्थ्यांनी देऊन पालकपर्यंत व मतदारापर्यंत पोहोचवण्यास सांगितले गेले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रीमती एस. एस. गोंदकर, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य श्री आर. एस. पाटील, उपमुख्याध्यापिका सौ एस. एस. भस्मे, पर्यवेक्षक श्री व्ही. एन. कांबळे, BLO पर्यवेक्षक व प्रशालेचे पर्यवेक्षक श्री एस. व्ही. पाटील यांनी उपक्रमाचे नियोजन केले. क्रीडा प्रमुख प्राध्यापक श्री शेखर शहा, कला शिक्षक श्री राजेंद्र कडाळे, श्री आनंद सुतार, क्रीडा शिक्षक डॉक्टर श्री राहुल कुलकर्णी, श्री एस. एन. पवार यांचे उपक्रमासाठी सहकार्य लाभले. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.